श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर सर्वांना प्रश्न पडलेला, ज्या महिलांनी गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरलेले आहेत म्हणजे उपवास केलेला आहे, तर त्यांना प्रश्न पडलेला आहे की उद्यापन कधी करावे, कारण पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे, त्यामुळे त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे की पाचव्या गुरुवारी उद्यापन करावे या बाबतीतला हा व्हिडिओ आहे. तर आता आपलं शेवट, आता उद्याचा गुरुवार हा चौथा गुरुवार आहे आणि 11 तारखेला पाचवा गुरुवार आहे. तर आपल्याला कोणत्या दिवशी उद्यापन करायचं आहे, तर शक्यतो म्हणण्याच्या ऐवजी आपल्याला पाचव्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे 11 तारखेला. अमावस्या असली तरी पण तुम्ही तुमच्या मनामध्ये अजिबातही कसल्याही वाईट विचार आणू नका. आता प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते, प्रत्येकाला काय वाटतं कुणाला की नाही अमावस्या म्हणजे वाईट हेतून बघतात, म्हणजे की नाही बाधा होते काय होते, बरेच विचार असते, त्या दिवशी बाहेर निघायचं नाही कारण अमावस्या आहे. तर असं वाईट विचार मनात न आणता आपल्याला उद्यापन करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्याला आपण बऱ्याच साऱ्या लक्ष्मी प्राप्तीसाठी गोष्टी करत असतो, कुंकुमार्जन असो, लक्ष्मीचे म्हणजे प्राप्तीसाठी बऱ्याच काही आहेत की त्यांना आपण त्या गोष्टी करत असतो. तसंच हा अमावस्या दिवशी आपल्याला पाचव्या म्हणजे गुरुवारचे उद्यापन करायचे आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला जर काही अडचण येत असेल, म्हणजे अडचण असेल, कोणाला गावाला जायचं असेल किंवा कोणाच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असेल, अगर त्यांच्याच्यानं शक्य होत नाही, म्हणजे क्वचित एखादी ज्यांना मासिक धर्माची डेट आलेली आहे जवळ, तर त्यांना पाचव्या गुरुवारपर्यंत म्हणजे गुरुवारी उद्यापन करता येणार नाही. आता हे काय हातातली गोष्ट नाही, पण कदाचित जर त्यांना ज्यांना कोणाला माहिती असेल की ह्या तारखेला असं असं आहे आणि माझ्याच्यानं होणार नाही, तर त्यांनी किमान चौथ्या गुरुवारी म्हणजेच उद्या उद्यापन नक्की करा. जर तुम्ही असं केलं तर माझं तर म्हणणं आहे की तुम्ही खरंच शक्यतो पाचव्या गुरुवारीच तुम्ही उद्यापन करा, कारण आमोशाला उद्यापन करतो. तुम्हाला तर माहिती आहे आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन हे आमोशालाच करतो, त्यासाठी लक्ष्मीप्राप्तीसाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे अमावस्या आहे. त्यामुळे मनात न शंका आणता पाचव्याच गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन करायचं आहे. त्याचबरोबर उद्यापन कशा प्रकारे करणार, तर यथाशक्ती तुमच्या म्हणण्या म्हणजे तुम्हाला जसं शक्य होतंय, आता कोणी मोठं करेल कोणी छोटं करेल याच्यात अजिबातही नका, तुमची श्रद्धा आणि विश्वास एवढंच बाकी महत्त्वाचं आहे. बाकी तुम्ही किती खर्च करताय याच्या बाबतीत अजिबातही काही घेणं देणं नसतं, कोण म्हणजे देवांनासुद्धा घेणं देणं नसतं, फक्त तुम्ही किती श्रद्धाने करतात हेच महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या घरामध्ये 5 किंवा 7 9 अशा महिलांना सुवासिनींना घरात बोलवा त्यांना हळदी कुंकू लावा. त्याचबरोबर त्यांना आपण जी कथा वाचलेली आहे 4-5 दिवस, ह्या पुस्तकाची एक प्रत आणायची आहे तुम्हाला, त्यावरती थोडंसं तांदूळ ठेवायचे आहेत आणि फळ म्हणून तुम्ही केळी वगैरे ठेवू शकतात. तर तसं त्या एक एक स्त्रींना सगळ्यांना द्यायचं आहे. म्हणजे पुस्तकाची एक प्रत द्यायची आहे, थोडेसे तांदूळ आणि फळ म्हणून एक कोणतंही फळ तुम्ही देऊ शकतात. असं देऊन त्यांच्या पाया तुम्हाला पडायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला शक्य होत असेल तर आपण पौर्णिमेला वगैरे दूध जसं बनवतो, गोजागिरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये दूध जसं बनवतो मसाले दूध, तसं तुम्ही दूध म्हणून बनवू शकतात आणि त्या महिलांना देऊ शकतात. आता जेवणाचं, आता काही जण जेवू घालतील, पण कसं प्रत्येकाला उपवास असते, प्रत्येकाच्या घरामध्ये हे लक्ष्मीचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन असतं, तर कोणी जेवणार नाही किंवा कोणाला काही अडचण असेल तर ते खाणार नाही, त्यामुळे तुम्ही दूध देऊ शकतात. प्रसाद म्हणून तुम्ही सगळ्यांना दूध द्या. त्याचबरोबर आता दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही कुमारिकांना बोलू शकतात का, हो तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही 5 कुमारिका किंवा 7 कुमारिकांना सुद्धा फळ देऊन आणि पुस्तकाची प्रत देऊन त्यांचासुद्धा सन्मान करू शकतात. महिलांचासुद्धा आपल्याला त्या दिवशी आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी आलेली आहे असं गृहीत धरून त्यांना मान सन्मान आपल्याला द्यायचा असतो उद्यापनाच्या दिवशी. तर एक प्रकारे आपलं छोटंसं उद्यापन आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर आता ह्या गोष्टी म्हणजे आपण ज्या कलशामध्ये दुर्वा वगैरे टाकलेले असते, त्याचबरोबर सुपारी आणि नाणं टाकलेलं होतं, तर ते काय करायचं त्याचं, तर ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ते सुपारी आणि ते काढायचं आहे दुसऱ्या दिवशी आणि ते आपल्याला एका पुडीमध्ये बांधून आपण जिथं तिजोरीमध्ये आपलं सोनं नाणं वगैरे किंवा पर्समध्ये सुद्धा तुम्ही ती सुपारी वगैरे ठेवू शकतात. कारण तुम्हाला तर माहिती, आपण ज्यावेळेस महालक्ष्मीचं पूजन केलं दिवाळीमध्ये, तर त्यावेळेस आपण कवड्या पुन्हा कमळगट्ट्याच्या माळीचं सुद्धा पूजन केलं होतं, ते सुद्धा आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवलेलं आहे. तसंच आपल्याला हे सुद्धा तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट नारळ, नारळाचं काय करायचं तर नारळ आपल्याला फोडायचं नाही, तर ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, म्हणजे त्याचं विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दिवसभर आता गुरुवारी अमावस्या आहे, 5व्या गुरुवारी जे आपण मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन करणार आहोत गुरुवारचं, त्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी अमावस्या आहे, तर पूजा कधी मांडावी, तर यथाशक्ती तुम्ही सकाळी पूजा मांडू शकतात, दुपारी मांडू शकतात, 5 वाजता मांडू शकतात, कारण दिवसभर अमावस्या आहे. त्यामुळं तुम्ही कोणत्याही टायमिंगमध्ये तुम्हाला जसं जमेल तसं पूजा मांडा, त्याचबरोबर उद्यापन करा आणि तुमचा उपवास देखील सोडा. अत्यंत सोप्या पद्धतीनं हे तुम्हाला सांगितलं आहे, जेवढं मला माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.